आले मी दुपारी चार वाजले तन्मयच्या गॅदरिंगमधून यायला आम्हाला, स्नेह संमेलनमधून. तर घरी यायला चार वाजले. आल्यानंतर जरा इकडं तिकडं केलं, दुसरी काय कामं होती ती केली. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचं चालू आहे माझं. इकडं वरण भाताचा कुकर लावला आहे आणि इकडं मेथीची भाजी बनवणार आहे संध्याकाळच्या भाजीला. तर मेथीची भाजी दोन तीन पाण्याने धुवून नितळायला ठेवले आणि आता मेथीची भाजी बनवणार आहे. मी मेथीची भाजी कशी बनवते ना ते शेअर करते तुमच्यासोबत. चला आता काय करते रे, काय आहे ते? हा काय आहे? काय पापड मास आहे का? उनो, पोकेमान आणि उनो येते का खेळायला? हा येते का? खेळ मग. तुझं काय चाललंय काय? मेथी चिरून घेते. ही एवढ्या मोठ्या दा दांडक्या असतात ते
दातात अडकतात, त्यामुळं मी मेथी चिरून घेते, म्हणजे चांगली बारीक केल्यानंतर दाताखाली दातामध्ये अडकत नाही.
हे वाटण बनवून घेतलंय लसूण आणि मिरचीचं. थोडेसे जिरे टाकले दोन चारच, आणि कढईमध्ये तेल ओतून घेतलंय, त्याच्यामध्ये टाकून घेते.
लसूण आणि मिरची तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये मुगाची डाळ भिजू घातलेली ती घालून घ्यायची, परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. परतून झाल्यानंतर चिरून घेतलेली मेथीची भाजी घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर सगळी भाजी घालून घेतली आणि डाळ वाटण हे एक मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि त्याच्यावरती ताट झाकून पाच दहा मिनटासाठी ठेवायचं वाफवायला. आणि आता मी वरणाला फोडणी देणार आहे. तर पातेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये तेल ओतलं, नंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, थोडीशी धना पावडर घालून घेतली, नंतर लसूण बारीक करून घेतला होता तो पण घातला आणि मिरच्या चिरून घेतल्या होत्या ते पण घालून घेतल्या. आणि लसूण मिरची चांगली तळून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालून घ्यायचं. वरणामध्ये हिंग घातल्यानंतर वरणाची चव वाढते. तर तळून घेतलं सगळं आणि त्याच्या शिजवून घेतलेली डाळ घालून घेतली आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी ओतून घ्यायचं. हळद थोडीशी घालून घेतली आणि मी अधूनमधून मेथीला पण हलवून घेते. झाले आपली मेथी पण तयार आणि वरण पण तयार. वरण वरणाला उकळी आली की वरण पण तयार होतं आहे आणि मेथी पण छान अशी शिजले, केवढी होती केवढी झाले आणि वरण पण वरणाला पण चांगली उकळी आली आणि हा भात. तर आता मी भाकरी बनवून घेते.
चार पाच चपात्या आहेत. चार पाच चपात्या असल्यामुळं दोनच भाकरी बनवायच्या आहेत. तर दोन भाकरी बनवून घेणार आहे मी. आणि मेथीसोबत बा ज्वारीची भाकरी छान लागते. तर चालू आहे माझं आता बनवायचं. खसा खसा चांगले पीठ मळून घेतलं आणि भाकरी थापून घेतली, तव्यात घातली. फास्ट मोडवरती लावलं आहे. तर खूप मोठा व्हिडिओ होतो आहे म्हणून फास्ट मोडवरती लावले. आणि चालू आहे माझं आता दुसरी पण भाकरी बनवायचं. तव्यातली भाकरी पण भाजत आले, थोडीशी फुगली, जास्त काही फुगली नाही. असं वाफ जात होती त्यामुळे जास्त काही फुगली नाही. आणि भाजून झाली छान अशी भाकरी. नंतर मी भाकरी करून आले. सकाळी काय कपड्याच्याही घड्या घालायच्या झालंच नाही. तन्मईच्या गॅदरिंगला जायचं होतं त्यामुळं मी लवकर पटकन आहे हीच कामं केली आणि गेली तशीच. तर कपड्याच्या घड्या राहिल्या होत्या, तर आता संध्याकाळी घालून घेते.
नवीन नवीन नोटी कुठे भेटली? कुठल्या बोटका टेम्पो टेम्पोला येत का? झोपायला गुदू गुदू येते त्याच्याने का? दोन आ
पप्पाला बसायला पप्पाला बसायला पाहिजे रे गाडी
काय
उशी टेम्पो मध्ये.
टेम्पो बदली आहे का ही? पप्पानी टेम्पो कोणतरी नीन म्हणून टेम्पो मध्ये टेम्पो मधून आणली का मम्मा? असं करायचं.
येते का तुला?
हा मम्मी मम्मी मम्मी, हा ग्रीन कलर आहे,
थांब, मी विचारते तुला.
ग्रीन कलर आहे, ग्रीन कलर.
कपड्यांच्या घड्याही घालून झाल्या आणि याची पण बडबड चालू होती.
मम्मा, जुने कपडे तिथं ठेवतात.
तो बडबड करतच असतो, काहीतरी प्रश्न विचारतच असतो. तर नंतर ह्यांना दिले जेवायला. ह्यांचं चालू आहे जेवायला, जेवण करायचं. जुईला विचारलं तर ती म्हणली मला नाही जेवायचं. आणि इकडे ये जेवतोय, सासूबाई जय बसलेत जेवायला. नंतर आम्ही पण जेवण करूनही घेतलं आणि यशला आणि तन्मईला सांगितलं भांडी लावायला. तर त्यांचं दोघांचं चाललंय भांडी लावायचं. आणि मला नंतर भांडी पण घासायची आहेत. त्यांना म्हणलं तुम्ही भांडी लावा, अशी छोटी मोठी मी कामं सांगते मुलांना, त्यांना पण सवय पाहिजे थोडंफार करण्याची. जेवण ही झाल्यानंतर माझं चालू आहे आता इथं गॅस ही धुवून भांडी ही घासायचं. तर मी शक्यतो रोज संध्याकाळी गॅस घासते. भाकरी ही केल्यानंतर खूपच ख गॅस खराबही झालेला असतो आहे, भाकरीचं उरलेलं असतं. तर मी गॅस घासते आणि गॅस घासून झाल्यानंतर आता मी घासते भांडी. तर भरपूर भांडी पडली होती, सकाळपासून होती. नंतर कुकरही लावल्यावरती तर खूपच भांडी असतात. तर चालू आहे माझं आता भांडी घासायचं.
आणि असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. तन्मयचा पण कार्यक्रम खूप छान झाला, त्यांनी खूप छान डान्स केला. कार्यक्रमाची थीम पण छान होती, गुंपन नात्याची. तर छान झाला कार्यक्रम. तर आता मी इथंच व्हिडिओचा एंड करते.